सतत आनंदी राहण्यासाठी हे 38 नियम फॉलो करा. 1. चिडचिडेपणा, डोक्याला आट्या पडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना करा. 2. दुसऱ्यांची यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका. 3. आपल्या आवडत्या व्यक्तींचा विचार करा. 4. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचे काम करा किंवा मनापासून काम करा. 5. रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. 6. इतरांशी स्वतःची तुलना करणं थांबवा. 7. दुसरा कोणी आपले लाड करेल याची वाट पाहू नका. स्वतःची लाड स्वतः करा. 8. घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळल्यामुळे आपला आनंदही निश्चित वाढतो, कारण की आपण आपले काम संपवून घरी आलो तर त्यासोबत वेळ घातल्यामुळे संपूर्ण तणाव नाहीसा होतो. 9. तणावापासून दूर राहा. 10. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणे आणि क्षमा मागणे यावर विश्वास ठेवा. 11. वर्तमानात जगा. भूतकाळ आठवून पश्चाताप करणे आणि भविष्याचा विचार करणे थांबवा. 12. 20 ते 25 मिनिटे उन्हात फिरा. त्यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळा व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळेही तणाव वाढतो. 13. रोजचे काम करताना आवडीचे संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडते गाणे पुन्हा पुन्हा ऐका व गुणगुणत राहा. 14. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा. स्वतःबद्दल कमी बोला. 15. चांगल्या विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ बाळगा व एखादा विचार घेऊन त्यावर मनन चिंतन करा. 16. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. 17. दुसऱ्यांची तुलना करणे थांबवा. 18. भविष्याचा अतिविचार करणं थांबवा. 19. नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसांपासून दूर राहा. 20. लहान मुलांमध्ये मिसळा व काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. 21. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या. दीर्घ श्वसन करा. 22. रिकामी मन सैतानाचे घर असते. त्याकरिता स्वतःला आवडता छंदमध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. 23. चालण्याची गती थोडी वाढवा व ताठ मनाने स्मित व्यक्त करत आवडत्या पेहरावात समाजात वावरा. 24. दिवसातील काही वेळ स्वतःसाठीही ठेवा. 25. मनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. 26. पुरेशी शांत झोप घ्या. यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. 27. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्याला स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यानंतर विचार करत बसून मनात कुढत बसू नका. 28. नाहक दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या घेऊ नका. 29. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं थांबवा. 30. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा. 31. तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा. 32. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5-10 वेळा मनाशी म्हणा.
33. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणे म्हणजे आर्थिक बचत करणं आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणे आहे. 34. नकारात्मक शब्दाचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या भाषणात करा. 35. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसावं, शरीराची हालचाल होऊ द्या. 36. अतिविचार करणं थांबवा. 37. एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 10-15 मिनिटे घालवा. 38. ध्येय निश्चित करा आणि त्याच्या दिशेने कार्य करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.